त्यांची कॅपॅबिलिटी, त्याची जे क्वालिटी आहे, त्याची जे टिकण्याची क्षमता आहे ते एकदम नंबर एक आहे. बॅटरीच्या पंपामध्ये बॅटरी बॅकअप चांगला आहे. स्प्रे पंप आपल्या पेट्रोल स्प्रेयरमध्ये ॲव्हरेज चांगला आहे, अ, त्याचे मेंटेनन्स कमी येतो. अशा सगळ्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सीडरमध्ये आता ह्या दोन वर्षापासून सीडर आता विकायला सुरुवात झाली आहे, जेणेकरून लोकांचा, शेतकरी लोकांचा त्याचा खर्च वगैरे कमी होतो. लेबर वगैरे जे लागतं त्याचं एकही माणूस काम करू शकतो. जिथं दहा पंधरा लाख लोक लागणार आहेत तिथं एक माणूस पूर्ण काम करू शकतो. पॅडकॉर्पमध्ये खूप मोठे वैशिष्ट्य आहेत. प्रोडक्टची सर्व्हिस एक सग सगळ्यात महत्त्वाची आहे, जी की कस्टमरला रिक्वायर्ड आहे सगळ्यात पहिले तर. त्याच्यानंतर त्याचं प्रेशर, त्याची क्वालिटी, सगळ्या वस्तू अ, ज्या पाहिजे त्या सर्व वस्तू दिल्या जातात. कस्टमर असे खूप काही येतात, सर्वजण सांगतात की आम्हाला पाच वर्ष झाले बॅटरी बॅकअप चांगला आहे, तीन वर्ष झालं बॅटरी चांगले चालते. अदर प्रोडक्ट्समध्ये हे ही फॅसिलिटी नाही आहे की जेणेकरून बॅटरी जास्त दिवस टिकत नाही किंवा त्यांना वर्ष दीड वर्षाला बदलावं लागते. हिला मिनिमम तीन वर्षाच्या पुढं चालते बॅटरी. आमच्याकडे विशेष करून Padcorp ह्या ॲटमसाठीच कस्टमर येतात, अदर ॲटमसाठी येत नाही. अदर ॲटमसाठी आले तरी पॅडकॉर्पच घेऊन जातात ते माझ्याकडे.
पॅडक्रॉपची रेंज इतकी मोठी आहे की एक छत्रछायेखाली शेतकऱ्यांना जे शेती अवजारे लागतात, मग चॉप कटरपासून ड्रोनपर्यंत एवढी मोठी रेंज आहे पॅडक्रॉपकडं आणि ब्रँडेड आयटम आहेत आणि क्वालिटी वाईज खूप छान आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी क्वालिटी ह्या गोष्टी खूप मोठा फायदा आहे.
Padcorp स्प्रे पंपाची डीलरशिप घेतल्यानंतर पहिल्यापेक्षा चांगल्या प्रकारे सेल झाला. पहिल्यांदा जो बिझनेस होता त्याच्यापेक्षा डबल बिझनेस झाला पॅडकॉर्पसोबत आमचा. दोन हजार दहा बाराच्या दरम्यान आम्ही जवळपास हँडपंप जास्त विकायचो. हँडपंपमध्ये आमचे दोन हजार पंचवीसशे क्वांटिटी राहायची, मिनिमम दोन हजार पंचवीसशे क्वांटिटी विकत होतो. आता दोन हजार सोळा सतराच्या पुढं बॅटरी पंपचं मार्केट चालू झालं, तर आता सध्याला बॅटरी पंपमध्ये मिनिमम पाच हजार पंप विकले जातात आमच्याकडे सध्याच्या कंडिशनला, आणि बाकी अदर प्रोडक्ट वेगळेच समजा.
मकरंद अनासपुरेंना ब्रँड अँबॅसेडर केल्यामुळं कंपनीचाही बराचसा फायदा आहे. म्हणजे त्यांना चाहणारा वर्ग पण खूप आहे, कंपनीची क्वालिटी प्रॉडक्ट आहेत, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्यामुळं कंपनीचा सेल ॲटोमॅटिकली प्लस राहणारच. प्रत्येक डिस्ट्रीब्युटरनी डीलरशिप घेण्यासाठी काही हरकत नाही आणि खूप छान अनुभव आहे. ॲडव्हर्टाईज कंपनीचा सपोर्टिव्ह आयटम असल्यामुळं डीलरचं ॲटोमॅटिक ॲडव्हर्टाईजमेंट होतं, त्याच्यामुळं सरप्लस फायदा आहे. ज्यालाही कोणाला डीलरशिप घेण्याची इच्छा असेल घ्यायला पाहिजे, खूप मोठा फायदा आहे त्यात. बिझनेस हा मायनस होणार नाही, हा प्लसच राहील त्या डीलरचाही आणि कंपनीचाही.